धन्यवाद ऋतुजा. सरकारनामाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने आज आपण जमलोय आणि सरकारनामाची भूमिका सांगताना मला वाटतं की दोन शब्दांभोवती आपण सर्वाधिक बोललं पाहिजे. हा फक्त राजकारण मांडणारा अंक नाही आहे, तर राजकारणाच्या भोवती किंवा त्याच्याने परिणाम ज्यावर होतो त्या धोरणांना मांडणारा आमचा हा सरकारनामाचा अंक असणार आहे, जो दर शनिवारी महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या सर्व वाचकांना वाचायला उपलब्ध होणार आहे. राजकारणी धोरणं ठरवतात आणि जी धोरणं ठरवतात ती त्यांच्या राजकारणावर परिणाम करतात, अशी आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती आहे. अशावेळी महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणाला आणि आपल्या राज्याच्या धोरणांना दिशा देण्यासाठी एक स्वतंत्र मंच असावा अशी आमचे प्रमुख अभिजित पवार सर यांची भूमिका राहिलेली आहे आणि त्या भूमिकेतूनच 2017 साली sarkarnama हे डिजिटल पोर्टल अस्तित्वात आलं. आता त्याचा पुढचा टप्पा, दुसरा टप्पा आम्ही सुरू करतोय. हे प्रिंट स्वरूपातलं साप्ताहिक सर्वांच्या भेटीला येतं आहे, ज्याचं प्रकाशन फॉर्मल इनॉग्रेशन 7 तारखेपासून होणार आहे. मला आशा आहे की ह्या माध्यमातनं महाराष्ट्राच्या धोरणांवर चर्चा व्हावी आणि आमचा हा जो नवीन मंच तुमच्या भेटीला येतोय हा सर्वसमावेशक आहे. कुठल्या पक्षाचा किंवा कुठल्या एका विचाराचा नाही, तर सर्वांना सामावून घेणारा आमचा हा मंच असणार आहे सरकारनामाचा. तसंच या निमित्ताने मला तुम्हाला सर्वांना खात्री द्यायची आहे की सर्वसमावेशक असण्याबरोबरच आम्ही महाराष्ट्रव्यापी आहोत. आत्ता सर्व आवृत्त्या किंवा डिजिटल पोर्टल्समुळे राजकारण हे खूप एखाद्या कोपऱ्यात एकवटल्यासारखं झालं आहे किंवा उडती उडती बातमी आपल्यापर्यंत येते आणि अर्थाचा अनर्थ होतो. तर तसं न होता की जे वास्तव आहे, फॅक्ट्स आहेत, धोरणं आहेत, ती राज्यातली सर्व माहिती, खरी माहिती, व्यापक माहिती, अन्वयार्थ तुम्हाला एका ठिकाणी वाचायला मिळावा असा आमचा उद्देश आहे आणि त्यातनंच हा sarkarnama साप्ताहिक तुमच्या भेटीला येतोय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आज आम्हाला इथे वेळ दिला आणि ते आपल्याशी आता संवादही साधणार आहेत, त्याबद्दल मी सकाळ माध्यम समूहातर्फे त्यांचे आभार मानते आणि माझं बोलणं थांबवते. धन्यवाद.
मी सगळ्या सकाळच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब आपलं स्वागत करतो.